हे बघा, हे बघा, आली बघा, आली बघा, आली बघा. चांगली मोठीच खेकडे आहे बघा. आली बघा, घावली बघा आपल्याला चिंबोरी. तर मंडळी बघा, चिंबोरी घावली आपल्याला. हे बघा, आली बघा. ही बघा कशी चांगली छान सारखी आहे बघा. कशी वाटली आपली तिसरी चिंबोरी? ही बघा, ही घावली आपल्याला छान सारखी चिंबोरी. बघा कशी पकडून देत नाही बघा. हे का नाही भारी बघा, कशी आहे बघा, भारी, लय भारी आहे, लय भारी आहे. कशी भेटली आपल्याला चिंबोरी बिळातली, तर तिला आस्ती करून उचलून घेऊया आपण. ही बघा, मस्तपैकी घावली का नाही चिंबोरी आपल्याला. चांगली मोठीच आहे. बॉसचा छोटासा बॉस आहे तो. बघा, तिला धुवून टाकतो आता. हाय का नाही भारी झाली भारी. चला तिला बोटीत टाकून घेऊया. लय भारी काम 25.